नमस्कार मी संजय बोर्डे आपण बघतात लोकनायक न्यूज बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा कमेंट करा बेल आयकॉन दाबा नवनवीन माहितीसाठी माझे फेसबुक पेज फॉलो करा सर्वांना <coughs> जय जिजाऊ जय शिवराय आपण आता सिडकोमधील एका दुकानामध्ये मी इथे आलो होतो काही खरेदी करण्यासाठी परंतु मी जेव्हा हा छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि रामदास स्वामींचा फोटो पाहिला आणि मग मी त्या दादांना विनंती केली आणि त्या दादांना इथे मी दुसरा छत्रपती शिवरायांचा एक चांगला सिंहासनावर बसलेला शिवरायांचा फोटो आणून दिला आणि हा फोटो मी तो त्यांच्याकडनं काढून मी घेऊन चाललो आहे याचं कारण एकच आहे की आता औरंगाबाद खंडपीठाने पण तसे निकाल दिलेत छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि समर्थ रामदासचा काहीही संबंध नाही रामदास स्वामींचा कारण रामदास स्वामींचा जन्म सोळाशे आठचा आहे आणि बाराव्या वर्षी त्यांचं लग्न होतं म्हणजे सोळाशे वीसला लग्न होतं आणि लग्नामधून ते सरळ पळून नाशिकला आले आणि बारा वर्ष त्यांनी के तपश्चर्या केली म्हणजे सोळाशे वीस आणि सोळाशे बत्तीस आणि सोळाशे बत्तीसला त्यांनी महाराष्ट्र सोडला आणि चौदा वर्ष त्यांनी भारत भ्रमण केलं आणि सोळाशे बत्तीसला जेव्हा त्यांनी महाराष्ट्र सोडला त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचं वय होतं अवघत दोन वर्षाचं आणि मग त्यांनी काय छत्रपती दोन वर्षाच्या मुलाला सांगितलं का स्वराज्य घडव म्हणून त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि समर्थ रामदास स्वामी यांचा काही संबंध नाही आहे तरी मी सगळ्यांना विनंती करतो की असेच जर तुमच्याही घरात असे काही फोटो असतील जो शिवरायांचा इतिहास दूषित करण्याचं काम करतं आहे असे फोटो काढून टाका कारण अशा फोटोंवर आणि त्यांचं नाव शिवरायांबरोबर जोडायला सुद्धा बंधन घातलं आहे कारण कुठलाही पुरावा नाही त्यांचा काही संबंध नाही आणि त्यांनी जे राम मंदिर पहिलं बांधलं चापळला क कराडमध्ये कृष्णा नदीच्या काठावर ते आद आदिलशहाच्या हद्दीमध्ये बांधलं आणि त्याला जागा आदिलशहाने दिली आणि ती कोणी दिली बजाजी खोर घोरपडे शिवरायांचे स्वराज्याचे शत्रू नंबर एक आणि त्याला अनुदान मिळवून दिलं मु आ, मुरार जगदेव कुलकर्णी ज्याने गाढवाचा नांगर पुण्यावर फिरवला आणि म्हणून त्यांचं शिवरायांचा काही संबंध नव्हता आणि मला या दादांनी सहकार्य केलं जय जवान जय किसान जय भूमपूर प्रशासन